दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात पंचायत समिती या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं गेलंय. म्हैसगावसारख्या आदिवासी गावात आदिवासींची घरकुलं, शबरी योजनेची प्रकरणं मंजूर न करता त्या समाजाला शासनाच्या योजनेपासून वंचित ठेवणारे म्हैसगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांची तातडीनं पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी नेमलेल्या चौकशी समितीनं चौकशी करावी आणि दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर म्हैसगावचे सदस्य जे बेमुदत उपोषणाला बसलेत त्यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. तर यावेळी गटविकास अधिकारी वैभव शिंदे, युवा नेते विलास गागरे, म्हैसगावचे ग्रामस्थ यांची देखील हजेरी होती.
आज आमच्या म्हैसगावची परिस्थिती खूप बेकार अवस्थेमध्ये आहे. सरपंच पती अरुण एकनाथ पवार, सरपंच सुचेता अरुण पवार हे म्हैसगाव ग्रामपंचायतमध्ये मनमानी पद्धतीने कारवाई करतात, वेगवेगळे म्हणजे कारभार करतात. त्यानंतर सदस्यांना, उपसरपंच यांना विश्वासात घेऊन कारभार करत नाही. त्यांची आम्ही वेळोवेळी विनंती अर्ज दिले असतात. कोणत्या मिटिंगमध्ये कोणतेच अर्ज मंजूर होत नाही. ग्रामसभेमध्ये झालेले विषयसुद्धा त्या अजेंड्यावर घेत नाही, दुसरेच विषय घेतात. त्यानंतर गावामधले घरकुल योजना आहे, शबरी रमाई आवास योजना याचे प्रस्तावावर ग्रामसेवक उपस्थित नसल्यामुळे अनेक नागरिक हेळसांड होत आहे, नागरिक मागे जातात. काही ग्रामस्थांचे प्रस्ताव आम्ही स्वतः घेतलेले आहे. एवढा आज गट्टा आहे, या गट्ट्यावरती आज ग्रामसेवकांची सह्यासुद्धा करत नसल्यामुळं, उपस्थित नसल्याने प्रस्ताव जात नाही. दलित वस्तीचे प्रस्तावावरती ग्रामसेवक स्वतः सह्या करत नाहीत, सरपंच सुद्धा सह्या करत नाहीत. हे मागच्या वर्षी आम्ही दलित वस्तीचं जवळजवळ 20 लाख रुपये मागे गेला. आम्ही स्वतः उपसरपंचांनी सह्या केला करून हे प्रस्ताव फक्त 5 लाख रुपये दलित वस्तीचे यावर्षी मंजूर झालेले आहेत. आणि ह्या वर्षी जे 16 लाख रुपये शिल्लक असताना सुद्धा प्रस्ताव आम्ही वेळोवेळी भाऊसाहेबांना म्हणतो मिटिंग लावा, आपल्याला प्रस्ताव पाठवायचा आहे. भाऊसाहेब कानाडोळा करतात, रजेचे वगैरे काहीतरी हे करतात का मी आजारी, म्हैसगावमध्ये ते येत नाहीत. ही ग्रामस्थांची खूप मोठी अडचण आहे. त्यानंतर गावामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या येत आहे. अतिशय त्या आगरेवाडी पाईपलाईन झालेली दाखवली, ते कागदपत्रे दाखवली. त्यानंतर ठाकरवाडीची योजना पाण्याची ती पण कागदपत्र बिलं वगैरे काढलेत आणि पाणीसुद्धा ठाकरवाडीला पोहोच होत नाही. 4 वर्षापासून ती योजना कागदपत्रे केलेली आहे आणि पाणीसुद्धा त्या लोकांची खूप अडचण होत आहे. वेळोवेळी ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये येतात, हेळसांड होती. सरपंचपती हे धमक्या देतात, तुमचे खोटे गुन्हे दाखल करेन जर तुम्ही असे काही कुटाणे केले. सरपंच जे ग्रामसेवक आहेत ते वेळेवर येत नसतात आणि आम्हाला कायमस्वरूपी ग्रामसेवक असावं.
कारण की महिन्याला 2 महिना ग्रामसेवक बदली करतात, हे सरपंच पतीच करतात. आमची मागणी आहे का गावामध्ये कामं झाली पाहिजे विकासाची, ग्रामस्थांचे, रस्त्यांचे, शाळेच्या मुलांची खूप अवस्था बेकार होती. रस्त्यावर मुरुम वगैरे टाकावा लागतो. आम्ही इकडून तिकडून लोकवर्गणी करून टाकायला प्रयत्न केला तर ते तहसीलदारला वगैरे यांना खोट्या बातम्या देऊन गावामध्ये विनाकारण त्रास होतो. त्यामुळे गावामध्ये दूध व्यावसायिक असतील, शेतकरी असतील, खूप मोठी अडचणी होतात. आज पावसाळ्याचे दिवस असल्याने खूप मोठी समस्या आहेत. घरकुलं गोरगरीब लोकांना घरकुलं मिळत नाहीत. निधी असून सुद्धा आमचे प्रस्ताव वेळेवर जात नाहीत. या सर्व जबाबदार सरपंच व ग्रामसेवक हे आम्हाला खूप अडवणूक करतात. ही आमची नागरिकांची आणि उपोषणकर्ते आम्ही सर्वची मागणी आहे.
सरपंच सुजाता अरुण पवार आणि त्यांचे पती अरुण एकनाथ पवार हे कोणतंही कारण नसताना ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करून त्यांना वाटेल तशी मनमानी पद्धतीनं कोणत्याही ग्रामपंचायतीच्या सदस्याला विश्वासात न घेता गावात कामं करतायत आणि त्यामध्ये ग्रामसेवकांना दमबाजी करून पेपरला खोट्या बातम्या देऊन तसेच इतर प्रकारे धमक्या देऊन त्यांच्यावर दबावतंत्राचा वापर करून चुकीच्या पद्धतीनं बिलं काढण्यास भाग पाडतायत, असा आरोप उपसरपंच आणि ग्रामस्थांनी केलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.